चला आज बघूया सुवासिक आणि रवेदार छान साजूक तूप आपण कसे बनवायचे आहे. ते सुद्धा छान दीर्घकाळ टिकत राहील आणि खराबसुद्धा होणार नाही. त्यासाठी इथे दहा तास आधी साय काढून ठेवली आणि छान फेटून घेतली एका गंजामध्ये आणि छान फेटताना त्यामध्ये आईस क्यूब टाकले, त्यामुळे छान घट्ट गोळा तयार होतो आणि हातसुद्धा भरत नाही. आणि छान पायांनी आपल्याला चार पाच पाण्यांनी छान स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यामुळे कुंबटवास आहे तो निघून. तसेच मंद आचेवर आपल्याला हे तूप तपून घ्यायचे आहे. तूप तपवताना हे छान ब्राऊन रंगावर थोडे जास्तच तपून घ्यायचे. जर पांढरे तूप तपवले तर ते लवकर खराब होते आणि त्याला बुरशी लागते, पण थोडे जास्त तपवले की सुगंधितसुद्धा राहतो आणि फार वेळ टिकते. त्याचबरोबर तपून घेतल्यावर आपल्याला झाकण बंद करून ठेवायचे आहे. यामुळेच रवेदार साजूक तूप आपले इथे तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.